साड्या बघतो आहे, ही कशी आहे?
ही 500 रुपयाला, याच्यामध्ये छोटी 400 रुपयाला. ही महाराणी साडी आहे.
महाराणी साडी आहे. बरं.
ही राजनंदिनी आहे, 350 रुपये.
राजनंदिनी, ओके, 350ला मिळणार आहेत.
ही चंद्रकोर
तसं तुम्हाला हे असे आसन वगैरे पाहिजे असेल ना तर तेही तुम्हाला इथे बघायला मिळतील. कृष्ण, पंचमुखी हनुमान वगैरे अशा तुम्हाला मूर्त्या, लक्ष्मीची मूर्ती, सरस्वतीची.
रुपयाला आहे.
प्लॅस्टिकची 100ला आहे. बरं.
लोखंडाची घेतली तर 150 रुपये.
ओके, लोखंडाची घेतली तर 150 रुपयाला. आणि मुकुट कसे आहे देवीचे?
एकवीस आहे 800 रुपये.
महालक्ष्मीचा मुखवटा 800ला आहे. तसंच आपल्याला इकडे हा एक सुंदर असा आहे. हा कसा? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे दादरला मित्रांनो. दादर स्टेशनच्या बाहेरच आहे ना मित्रांनो एक छोटासा स्टॉल आहे आणि त्या स्टॉलवरती आहे ना मार्गशीर्षचे मुखवटे तुम्हाला बघायला मिळते. म्हणजे देवीचे मुखवटे, देवीच्या साड्या, देवीला लागणारे सगळ्या प्रकारचे अलंकार तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी आहे ना दादरला आहे. समोरच आपल्याला ना फुल मार्केट दिसतं, तिथून तुम्हाला सरळ चालत यायचं. समोरच तुम्हाला आहे ना इकडे गोकुलदास गाठियावाला दिसेल. त्याच्याबरोबर अपोजिट साईडला आहे ना इराका मोबाईल शॉप दिसेल आणि त्याच्याबरोबर खाली आहे ना इकडे आपल्याला आहे ना एक छोटासा असा स्टॉल दिसतो आहे. मार्गशीर्ष अवघ्या काही दिवसांवरती आलेला आहे, Margashish guruvar. तर तुम्हाला असे काही कमळ वगैरे छोटेसे घ्यायचे असतील तर हे तुम्हाला इथे बघायला मिळतील. असे छोटे आहे ना तुम्हाला 50 रुपयाला बघायला मिळतील. तसंच मोठ्या साईजमध्ये पण आहे. हे आहे ना 80 रुपयाला आहे. तसंच पुढे तुम्ही बघाल हे 1200 रुपयाला आहे मातीचा आणि 1500 रुपयाला तुम्हाला असं बघायला मिळेल. ह्याच्यामध्ये तुम्ही देवी बसू शकतात, काही तुम्ही गणपती, देवी किंवा स्वामी समर्थ ठेवू शकता. खूप सुंदर असे तुम्हाला इथे कमळ आसन इथे बघायला मिळतील. तर आपण पुढे आलो ना तर इकडे आपल्याला मार्गशीर्षसाठी अनेक प्रकारच्या साड्या इथे बघायला मिळतील. साईज 6 इंचापासून आहे.
हां, 6, 7 आणि 9, 3 साईज येतात प्रत्येक.
ओके, 3 साईज येणार, 6, 7 आणि 9. तसंच आपण ही 6 इंचाची, ह्याची काय प्राईस आहे मित्रा 6ची?
अशी आहे बघा, अशी. हां, ही 280 आहे.
हे कितीला आहे? 280. आणि ह्याच्यामध्ये वेल्वेटमध्ये आहे.
हा, वेल्वेट आहे, वेल्वेट कोल्हापुरी आहे ते.
कशी आहे?
ही 350.
350 रुपयाला आहे वेल्वेटमध्ये. तुम्ही ते बघू शकता. 3 साईज अवेलेबल आहेत. अशामध्ये 7 इंचामध्येही तुम्हाला ते इकडे वेगवेगळ्या प्रकारचे देवीसाठी तुम्हाला इथे साड्या बघायला मिळतील. तुम्ही ते बघू शकता. वेगवेगळ्या व्हरायटी आणि कलर कॉम्बिनेशन तुम्हाला इथे बघायला मिळेल. ह्या कशा आहेत 9मध्ये?
ही वाली राजनंदिनी आहे, ही 350.
350ला तुम्हाला राजनंदिनी वगैरे इथे बघायला मिळेल. असे खूप सारे तुम्हाला साड्यांमध्ये इथे व्हरायटी बघायला मिळेल. छोटी पण साईज आहे. तसंच तुम्हाला इकडे आहे ना असे आसन वगैरे इथे बघायला मिळतील. छोटे आसन आहेत, मोठी साईज आहे. ते तुम्ही स्वस्तिकमध्ये बघू शकतात, राऊंडमध्ये बघू शकतात, गोल ह्याच्यामध्येही तुम्हाला इथे बघायला मिळतील.
100 जसे साईज आहे.
ओके, 200, 150, 100 रुपये. आणि राऊंडमध्ये ते
राऊंडमध्ये छोट्यापासून मोठ्यापर्यंत.
20 रुपयापासून स्टार्टिंग आहे, ते मोठे.
ओके, 200-250 पासून आहे, 20 रुपयापासून सुरुवात आहे.
200 250 पर्यंत.
आता आपण आहे ना देवीला लागणाऱ्या मुखवट्या आणि कड्या बघूया. इथे आपण बघतोय कळसकडी कशी आहे मित्रा?
कळसकडी प्लास्टिक घेतली तर 100 रुपयाला आहे.
प्लॅस्टिकची 100ला आहे. बरं.
लोखंडाची घेतली तर 150 रुपये.
ओके, लोखंडाची घेतली तर 150 रुपयाला. आणि मुकुट कसे आहे देवीचे स्टार्टिंग?
मुकुट 150 रुपयाला आहे, 150 रुपये स्टार्टिंग आहे.
ओके, हा 150 रुपयाला सुरुवात आहे, 150 रुपये मुकुट आहे. हा कसा आहे नॉर्मल?
हा 200 रुपये.
200 रुपयाला.
हा फायबर 300 रुपये फायबर.
ओके, फायबरचा 300ला आहे ना? ओके.
बाकी असे स्किन कलर वगैरे असे.
ओके, बाकी तुम्हाला स्क्रीन कलरमध्ये हा एक आहे सुंदर.
350.
हा कसा आहे?
300 रुपये.
स्किन कलरमध्ये छोटी साईज तुम्हाला ही 600 रुपयाला बघायला मिळेल. खूप सुंदर असा देवीचा हा मुखवटा इथे आपल्याला बघायला मिळतोय. ही महिलांना आपण बघतोय खूप सुंदर असा देवीचा मुखवटा आहे कालिका मातेचा. तर हा कसा मित्रा?
कोणता?
हा मुखवटा?
तो 1100.
1100 रुपये किंमत आहे याची. तसंच हा एक सुंदर मुखवटा आहे. हा कसा मित्रा?
हा महालक्ष्मीचा आहे, 800 रुपये.
महालक्ष्मीचा मुखवटा 800ला आहे. तसंच आपल्याला इकडे हा एक सुंदर असा आहे. हा कसा आहे ते ना? ओके, 1200 रुपयामध्ये हा आपल्याला मुखवटा इथे बघायला मिळतोय सुंदर असा देवीचा.
मळवट भरलेला आहे.
मळवट भरलेला फायबर आहे हा.
हा तो POP आहे.
ओके, POP मध्ये तुम्हाला जर असे मुखवटे पाहिजे असेल स्क्रीन टोनमध्ये तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असे मुखवटे इथे तुम्हाला बघायला मिळते. पण इथे पुढे ना एकविराईचा हा मुखवटा इथे बघतोय. खूप सुंदर असा हा मुखवटा इथे बघायला मिळतोय तुम्हाला, तुम्ही इथे बघू शकता. हा 1200 रुपयाला आहे.
प्लेनमध्ये पण आहे त्याच्यामध्ये दाखवतो.
फायबरमध्ये हा?
हा प्लास्टिकमध्ये.
ओके, प्लॅस्टिकमध्ये आहे. जर त्यांना प्लॅस्टिकमध्ये एकविराईचा मुखवटा पाहिजे असेल तर हा तुम्हाला 1200 रुपयाला इथे बघायला मिळेल. हे बघतोय हा एकविराईचा आपल्याला मुखवटा बघायला मिळतोय. फायबरमध्ये आहे. कसं आहे हा?
600 रुपये.
600 रुपयामध्ये आहे एकविराईचा फायबरमध्ये मुखवटा आहे. तसं इथे आपण पुढे बघितला ना तर इकडेही आपल्याला हा मुखवटा बघायला मिळतो आहे ना. हा आपल्याला एकविराईचा मुखवटा बघायला मिळतो. हा 400 रुपयाला आहे. तुम्ही ते बघू शकतात. खूप सुंदर असं त्यांनी पेंटिंग वगैरे केलेलं आहे. प्रत्येक मुखवटा तुम्हाला वेगळा इथे बघायला मिळेल. आपण बघतोय वीरलक्ष्मी मुखवटा आपल्याला इथे बघायला मिळतोय. खूप सुंदर असा तुम्हाला स्किन टोनमध्ये बघायला मिळतोय. तुम्हाला ओपन करून दाखवतो, तुम्ही ते बघू शकतात. खूप सुंदर अशी व्हरायटी आहे आणि ह्याच्यामध्ये ना खड्याचं काम वगैरे केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, डिस्प्लेवर तुम्हाला दिसतच असेल. हा 1200 रुपये किंमत आहे ह्याची. पुढे आपण आहे ना लक्ष्मीची पावलं वगैरे बघतो आहे. ही आपल्याला ना 1200ला बघायला मिळतील. हे कसे?
ही 900 रुपये जोडी.
900 रुपये जोडी. कसले आहे? POP आहे?
हा
ओके, POP आहे. 900 रुपये जोडी आहे. ना हा देवीचा मुखवटा बघतो आहे. हा आपल्याला ना 2100 रुपयामध्ये बघायला मिळतो आहे फायबरमध्ये. खूप सुरेख असं आहे. तर असे तुम्हाला देवीचे मुखवटे आवडले ना तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. बघितलं ना असे छोटे आसन पण तुम्हाला इथे बघायला मिळतील. पासून तुम्हाला असे छोटे आसन इथे बघायला मिळतील. स्वस्तिकमध्ये असे राऊंडमध्येही आसन वगैरे बघू शकता. आपल्याला ना इकडे मोठ्या साईजमध्येही असे स्वस्तिक आसन वगैरे इथे बघायला मिळतील. हे कसे मित्रा?
ते 50 रुपये.
50 रुपयाला आहेत. तुम्ही ते बघू शकता. आणि मोठं हे कमळ आसन?
कमळ 200.
200 रुपयाला मोठी कमळ आसन तुम्हाला इथे बघायला मिळणार. ह्याच्यामध्ये आहे ना कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसंच तुम्ही इथे बघाल तर इथे आहे ना आपल्याला वेल्वेटमध्येही बघायला मिळत आहे. हे वेल्वेट कसं आहे?
हे 350.
350 रुपयामध्ये तुम्हाला दोन कलर बघायला मिळते, येल्लो आणि रेड आहे. तर 350 रुपये किंमत आहे त्याची. कसे आहेत?
छोटे 50वाले आहेत, 150वाले आहेत, 200.
ओके, 100 50वाले आहेत, 100 आणि 150वाले पण आहेत आसन, तुम्ही ते बघू शकतात. तसंच आपल्याला इकडे ना लक्ष्मीच्या अशा छोट्या फ्रेम पण बघायला मिळतात आहेत. हा कशा फ्रेम?
ते 120, 100 रुपयाला आहेत.
ओके, 120 आहे पण 100ला तुम्हाला देतील. छोटी साडी तुम्हाला इथे बघायला मिळेल. ही कशी मित्रा?
ते 100 रुपयाला आहेत.
ओके, 100 रुपयाला अशा छोट्या साड्या बघायला मिळतील. आणि ह्याच्यामध्ये पण आहे ना कलर ऑप्शन्स आणि व्हरायटी पण तुम्हाला इथे बघायला मिळेल. खूप सारे कलर ऑप्शन्स आणि व्हरायटी इथे बघायला मिळतील. तर ह्याच्यामधल्या अशा छोट्या साड्या जर तुम्हाला पाहिजे असतील तर त्याही तुम्हाला इथे बघायला मिळतील. खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला साड्यांमध्ये कलर कॉम्बिनेशन इथे बघायला मिळतील, तुम्ही इथे बघू शकता. तर तुम्हाला मार्गशीर्षसाठी काही वस्तू घ्यायची असतील तर तुम्हाला एका स्टॉलवरती इथे बघायला मिळणार आहेत. खूप साऱ्या व्हरायटीज तुम्ही ते साड्यांच्या इथे बघू शकता. मित्राचा स्टॉल आहे, लक्ष्मी हॉटेलच्या बाजूला आहे, तुम्ही बघू शकतात.
तुम्हाला काय पाहिजे दादा?
लक्ष्मी हॉटेलच्या बाजूला मित्राचा स्टॉल आहे आणि ऑफलाईन आहे. जर तुम्हाला याच्यामधलं काही आवडलं ना तर तुम्हाला यांच्या स्टॉलवरती इकडे येऊन घ्यावं लागणार आहे. ऑनलाईन ऑर्डर अवेलेबल नाही आहेत. तर सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत तुम्हाला या मित्राचा स्टॉल इकडे बघायला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल इथे येऊन व्हिजिट करू शकता. तसं आपण आहे ना पुढे आलो ना तर या मित्राकडे आहे ना तुम्हाला इकडे बाजूला स्टॉल आहे त्याचा, इकडे सगळ्या देवांचे तुम्हाला वस्त्र बघायला मिळते. इथे स्वामींच्या तुम्हाला वेगवेगळ्या छोट्या साईजपासून मोठ्या साईजमध्ये अशा मूर्त्या बघायला मिळतील. तसंच तुम्हाला इकडे ना असे हार वगैरे देवांच्या मूर्तीसाठी बघायला मिळतील. स्वस्तिक, ओम, लक्ष्मीची पावलं इथे तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. तसं तुम्हाला हे असे आसन वगैरे पाहिजे असेल ना तर तेही तुम्हाला इथे बघायला मिळतील. कृष्ण, पंचमुखी हनुमान वगैरे अशा तुम्हाला मूर्त्या, लक्ष्मीची मूर्ती, सरस्वतीच्या अशा मूर्त्या बघायला मिळणार आहे. प्रत्येक तुम्हाला देवासाठी असे आहेत ना इकडे छोटे कपडे, असे फेटे वगैरे ते बघायला मिळणार आहे. श्रीकृष्णासाठी वगैरे आपण जे घेतो किंवा असे छोटे फेटे, मोठे फेटे साईजनुसार स्वामींसाठी तुम्हाला इथे बघायला मिळतील. विठ्ठल रुक्मिणीची तुम्हाला इथे मूर्ती बघायला मिळेल. तसंच तुम्ही इकडे वटवृक्षामध्येही तुम्हाला इकडे स्वामींचे इकडे सगळ्या प्रकारचे मूर्त्या इथे बघायला मिळतील. वटवृक्ष सकट जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर त्याही तुम्हाला इथे बघायला मिळतील. विविध प्रकारच्या माळा आहेत इकडे. समोर वरती बघितलं तर विविध प्रकारच्या आपल्याला इथे कंठ्या बघायला मिळतात आहेत. तर कंठ्या वगैरे काही तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकता. त्याच्या शॉपचं नाव आहे राम अगरबत्ती. तर तुम्हाला ॲड्रेस वगैरे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर नक्कीच तुम्ही त्याच्या या इकडे स्टॉलला व्हिजिट करू शकता. खूप उत्तम आणि सगळ्या प्रकारचे तुम्हाला मार्गशीर्षचे सामान तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता खूप अशी गर्दी आहे त्याच्या शॉपवरती.
साड्या बघतो आहे, ही कशी आहे?
ही 500 रुपयाला, याच्यामध्ये छोटी 400 रुपयाला. ही महाराणी साडी आहे.
महाराणी साडी आहे. बरं.
ही राजनंदिनी आहे, 350 रुपये.
राजनंदिनी. ओके, 350ला.
ही चंद्रकोरमध्ये आहे, याच्यामध्ये 3 साईज अवेलेबल आहे सगळ्यामध्ये.
ओके.
ही चंद्रकोर आहे 250.
250. बरं.
आणि ही वेल्वेटमध्ये महालक्ष्मी आहे, वेल्वेटमध्ये महालक्ष्मी 250.
ह्या? हां, 250. बरं.
आणि अशा नॉर्मल पाहिजेत ना, नॉर्मल पण भेटतील अशा महालक्ष्मी ही 150वाले, 180वाले.
कशा त्या? 150. ओके, 180वाल्या आहेत.
ही निवासिनी आहे बघ, मंगळसूत्र लावलेले आहे पूर्ण.
बरं. कशी आहे ही? हां, 350ला आहेत.
ही 350.
बरं.
ही पैठणीमध्ये आहे बघ, चंद्रकोरमध्ये.
चंद्राकोरमध्ये पैठणीमध्ये पण आहेत. कशा त्या?
ही 350वाले आहे.
350ला आहेत.
आणि नॉर्मल पाहिजे तर 100-150 पासून स्टार्टिंग आहे.
बरं. ओके, नॉर्मल पाहिजे तर 100-150 रुपयापासून तुम्हाला अशा साड्या इथे बघायला मिळतील. इथे आपण बघू शकतो चंद्रकोरमध्येही तुम्हाला खूप साऱ्या अशा व्हरायटी इथे बघायला मिळतील.
400.
ते पुढे आपण बघतो रेग्युलर कोल्हापुरी आपल्याला साड्या बघायला मिळतात आहे 200 रुपये. किती इंच असतील या?
ही 9 इंचाची.
9 इंचाच्या ना? ओके, 9 इंचाच्या आहेत, 200 रुपयाला रेग्युलर कोल्हापुरी. इथे बघतो आहे चौरंगावरचे मोठे आसन इथे आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. 2 कलर आहेत, वेल्वेट आहे ना पूर्ण?
हा वेलवेट असे खाली सोडायचे, पूर्ण चौरंग दाखवतात.
बरं, चौरंग आसन. बरं, काय किंमत आहे याची?
हे 750.
750 रुपयामध्ये तुम्हाला असे 2 कलर इथे बघायला मिळतात आहे, एक येल्लो आणि हा रेडमध्ये आहे चौरंग आसन. ओके, तर तुम्हाला चौरंग आसन पाहिजे असेल तर या मित्राकडे इथे अवेलेबल आहेत. चला मित्रांनो, आता निघायची वेळ आलेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.